नमस्कार, जनहित न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. सध्या धारूर तालुक्यात आहोत. मागील 3 दिवसांपासून सुरू असलेल्या अतिवृष्टीने या भागातील शेतीत अक्षरशः हाहाकार माजवला आहे. मित्रांनो, आज आम्ही इथे फक्त बातमी देण्यासाठी आलो नाही, तर या मातीतल्या शेतकऱ्यांची वेदना तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी आलो आहोत. तुम्ही स्क्रीनवर जे दृश्य पाहताय ते फक्त पाणी नाहीये, ते या शेतकऱ्यांचे रक्त आणि घाम आहे. त्यांच्या अंगावरचे कपडे, त्यांच्या मुलाबाळांचे शिक्षण आणि त्यांच्या कुटुंबाची स्वप्ने या पाण्यात वाहून गेली आहेत. धारूर तालुक्यात कापूस आणि सोयाबीन ही प्रमुख पिके आहेत. शेतकऱ्यांनी अफाट कष्ट घेतले, कर्ज काढून बियाणे आणि खतांवर लाखो रुपये खर्च केले, पण नियतीचा खेळ बघा. ऐन काढणीच्या वेळी मुसळधार पाऊस आला आणि होत्याचे नव्हते झाले. महसूल प्रशासनाने नुकत्याच दिलेल्या प्राथमिक अहवालानुसार 26,125 शेतकऱ्यांचे 36,400 हेक्टर क्षेत्र बाधित झाले आहे. हा फक्त आकडा नाही, हे एका एका शेतकऱ्याच्या डोळ्यातलं पाणी आहे. आता प्रश्न हा आहे की सरकार कुठे आहे? अधिकारी फक्त पंचनाम्यांचे कागद घेऊन बसले आहेत. या कागदी घोडे नाचवण्यात शेतकऱ्यांचा जीव जातोय. शासनाकडे आमचा थेट सवाल आहे, हे पंचनामे कधी पूर्ण होणार आणि मदतीचा पहिला रुपया शेतकऱ्यांच्या खात्यात कधी जमा होणार? शेतकऱ्यांनो, आम्ही तुमची वेदना शासनापर्यंत पोहोचवत आहोत. प्रशासनाला आमचा इशारा आहे, तात्काळ पावले उचला. शासनाला आमची मागणी आहे, नुसत्या घोषणा नको, थेट मदत द्या. जनहित न्यूजचा हा आवाज आहे. जोपर्यंत प्रत्येक पीडित शेतकऱ्याला न्याय मिळत नाही, तोपर्यंत आम्ही शांत बसणार नाही. या बातमीला जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून प्रत्येक जबाबदार व्यक्तीपर्यंत ही बातमी. जय जवान, जय किसान.